आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त कल्याणमध्ये वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त कल्याणमध्ये अजित पवार गटाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले. गेल्या जून महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन पार पडला. या निमित्ताने प्रदेश कार्यकारिणीने कार्यकर्त्यांना वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्याचे आदेश दिले. पक्ष नेतृत्व तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते प्रमोद हिंदूराव यांच्या आदेशावरून कल्याणमध्ये माजी नगरसेविका तंजिला अयाज मौलवी व जिल्हा उपाध्यक्ष अयाज गुलजार गौस मौलवी यांनी कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी येथील KDMC ग्राउंडवर वृक्षारोपण केले. या सामाजिक उपक्रमात राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव रमेश हनुमंते, सुभाष गायकवाड, दीपक वानखडे यांच्यासह जहांगीर जनाब, सोहेल शकूर शिपाई, आरशाचे शहीद खान, आयुब मुलानी, शंकर तातली इत्यादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून झाड लावून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देखील देण्यात आला.
कसं आहे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्षाला 25 वर्ष झाले, त्यानिमित्त वर्धापन दिनानिमित्त पक्षाच्या वतीने, वरिष्ठांच्या वतीने काही आम्हाला उपक्रम राबवण्याचं सांगण्यात आलं. आज अयाजजी मौलवी साहेबांच्या माध्यमातून आमच्या पक्षातील स्थानिक नेतृत्वांच्या मार्गदर्शनाखाली इथे वृक्षारोपणचा एक चांगला उपक्रम राबवण्यात आला. या वृक्षारोपणाची आम्हा सर्वांना खूप गरज आहे आणि समाजाला या अशाच पद्धतीने काही उपक्रम घेणे खूप गरजेचे आहे. आपण यावर्षी जी उन्हाळ्यामध्ये जे अनुभवलं, उन्हाळ्याचे आपण चटके अनुभवले, ते आम्हाला काय एक प्रकारे आम्हाला सांगून गेले का आम्हाला गरज आहे का या अशा पद्धतीने वृक्षारोपण करून कुठेतरी पर्यावरणाला आम्हाला शांत करण्याची गरज आहे आणि याच करता आम्ही ही मोहीम राबवण्यात आली. सन्माननीय अयाजी मौलवी साहेब, आमच्या तंजिना मौलवी मॅडम माजी नगरसेविका यांच्या माध्यमातून इथं हा एक चांगला उपक्रम राबवण्यात आला आणि त्यांना या कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.